आळे येथील डावखरवाडी येथे श्री भैरवनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याचा कार्यक्रम दिनांक 25/12/2024 रोजी डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्या हस्ते पार पडणार आहे. तर या विषयीची अधिकची माहिती आपण गावातील गावकऱ्यांकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, कार्यक्रमाच्या रूपरेषेविषयी आम्हाला अधिकची माहिती सांगाल?
हो, नमस्ते मॅडम. भैरवनाथ महाराज आमचं जे आराध्य दैवत आहे, या भैरवनाथ महाराजांच्या मंदिराचा नूतनीकरणाचा आणि कलशावरोहणाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने नियोजित केलेला आहे. तर या नियोजनामध्ये प्रथमतः दिनांक 24/12/2024ला आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने प्रथमतः जी मूर्तीची मिरवणूक आहे ती मूर्तीची मिरवणूक, कळसाची मिरवणूक या ठिकाणी आम्ही सकाळच्या सत्रामध्ये घेणार आहोत. दुपारी 12पर्यंत मिरवणूक आल्यानंतर 12 नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होईल आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर दुपारच्या सत्रामध्ये जो धार्मिक विधी आहे हा धार्मिक विधी या ठिकाणी संपन्न होऊन संध्याकाळी 8 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम पुन्हा होऊन त्यानंतर हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचं कीर्तन सायंकाळी 6 ते 8 या दरम्यान आमच्याकडून आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर रात्री 8 वाजता या ठिकाणी पुन्हा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि 8 नंतर कार्तिक महाराज काकडे यांचं संगीत भजन या ठिकाणी 24 तारखेला संपन्न होणार आहे. तर नंतर 25 तारखेला सकाळपासूनच कार्यक्रमांची रेलचेल आहे. त्यामध्ये पहाटे 5 ते 7 काकडा भजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. 7 ते 10 या वेळामध्ये जो होम हवनाचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम पळशीचे जे आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे ते पोळ काका आणि त्यांची जे सर्व असणारी टीम यांच्या मार्गदर्शनामध्ये होम हवनाचा कार्यक्रम सकाळी 10 वाजेपर्यंत होईल. आणि सकाळी 10 वाजता मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आणि कलशारोहण हा जो कार्यक्रम आहे हा आपल्या सर्व महाराष्ट्राचा असणारं भूषण, सर्व जगभर जे प्रसिद्ध आहेत आणि ज्यांच्या वाणीमधून आपण नेहमीच या ठिकाणी अनमोल अशी वचनं आपल्याला ऐकायला मिळतात, असे न्यायाचार्य हरिभक्तपरायण डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री जे भगवानगडाचे आपले आचार्य आहेत, भगवानगडाचे जे सर्वे सर्व आहेत, यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीमध्ये प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहणाचा कार्यक्रम सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास डावखरवाडीमध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. तदनंतर हरिभक्तपरायण उमेश महाराज दसरथे यांचं हरिकीर्तन या ठिकाणी आपल्याकडून आयोजित करण्यात आलेलं आहे. हा कीर्तनाचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्व येणाऱ्या भाविकांसाठी आपल्याकडून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाचं हे सर्व काही होत असताना या कार्यक्रमापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप असे कष्ट या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आमची समस्त डावखरवाडी ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व लहान थोर मंडळी, आमचे तरुण वर्ग या सर्वांकडून अपार अशी मेहनत या कार्यक्रमासाठी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. मुळातच कार्यक्रम आमच्या डावखरवाडीच्या मानाने हा खूप मोठा असा होणारा हा विधी आणि असणारा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला दृश्य अदृश्य अशा बऱ्याचशा हातांची, बऱ्याचशा आमच्या आळे, संतवाडी, कोळवाडी आपल्या असणाऱ्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांची, सर्व नेते मंडळींची या ठिकाणी बहुमोल अशी मदत या ठिकाणी झालेली आहे. मुळातच आपण जी मंदिर या ठिकाणी पाहतोय हे अतिशय भव्य दिव्य असं मंदिर, याच्यासाठी लागणारा खर्चही अतिशय अफाट होता. आमची दोन आराध्य दैवत ज्यांची स्थापना आमच्या पूर्वजांनी, आमच्या वाडवडिलांनी या ठिकाणी केली, त्यामध्ये भैरवनाथ महाराज आपण दक्षिण दिशेला आणि डावखरवाडीच्या उत्तर दिशेला हनुमंतराय यांची ही दोन मंदिरं वाडवडिलांनी या ठिकाणी स्थापन केली. बऱ्याचशा कालावधीनंतर मंदिरं जीर्ण स्थितीमध्ये आली आणि जीर्ण स्थितीतील मंदिरं पुनश्च अतिशय सुंदर पद्धतीमध्ये ह्या देवतांची देखण्या रूपामध्ये निर्माण करण्याचा निर्णय आमच्या ग्रामस्थांमध्ये झाला. त्यासाठी मागील 2 वर्षाच्या काळामध्ये आम्ही बजरंगबलीचं जे मारुतीरायाचं मंदिर आहे त्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संपन्न केला. तदनंतर आराध्य दैवत असणारे भैरवनाथ महाराजांचा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न होतोय. यासाठी आळे फाट्यामधील आळे, संतवाडी, कोळवाडी या पंचकृषीतील सर्व नेते मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, आमचा मित्रपरिवार असेल, या सर्वांचं सहकार्य आम्हाला इथं खूप मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे. ते सहकार्य देणगी स्वरूपात लाभलं, मार्गदर्शनाच्या स्वरूपामध्ये लागलं, कार्यक्रम कसा करायचा, काय करायचा याच्या मार्गदर्शनामध्ये सुद्धा त्यांचा बहुमोल असा सहभाग आहे. त्यामध्ये आळे फाट्यामधील आमचा मार्केट यार्डचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा असणारा व्यापारी हमाल मापाडी हा सगळा असणारा आडतदार हा परिवार, त्याचबरोबर आमचे असणारे आळे ग्रामपंचायत विभागातील आळे गावातील सर्व असणारे पदाधिकारी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, संतवाडी कोळवाडी परिसरातील सर्व पदाधिकारी, नेते मंडळी यांचा देणगी स्वरूपाबरोबर बाकीच्याही गोष्टींमध्ये आम्हाला हातभार लागला. त्यांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप असा आभार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व मंडळींना निमंत्रण देण्याचं काम आम्ही करणार आहोत, करत आहोत. कार्यक्रमाचा जो मूळ गाभा आहे म्हणजे मंदिर, तर हे मंदिराचं काम, त्याच्या परिसर विकासाचं काम अतिशय शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. डाव्या हाताला ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या मंडपाचं काम अतिशय संपूर्णपणे पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर या मंदिरासाठी बहुमोल अशा देणगीमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे जे आपले माजी आमदार आहेत अतुलदादा बेनके यांच्या माध्यमामधून 10 लक्ष रुपयांचा निधी आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला होता. त्यांचंही या ठिकाणी आम्ही यथोचित मान सन्मान करणार आहोत आणि त्यांचंही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या मंदिराची शोभा वाढवण्यासाठी मंदिराचा जो परिसर आहे या परिसरामध्ये जे पेवर ब्लॉक आपण पाहतोय हे आपले असणारे आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या माध्यमामधून हे पेवर ब्लॉकचं काम आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि हे दोन्ही मान्यवर, त्याचबरोबर खासदार अमोलजी कोल्हे साहेब असतील, हे सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. प्रामुख्याने नामदेव महाराज शास्त्री जे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, ही आमची सर्वात मोठी अशी उपलब्धी आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना मी या ठिकाणी विनंती करतो, आपण कार्यक्रमाला यावं, कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, त्याचबरोबर आमच्याकडून असलेल्या महाप्रसादाचा आस्वाद आपल्याकडून घ्यावा आणि आपण कार्यक्रमाला यावं या प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.